अंजली दुपारचे जेवण झाल्यानंतर मोबाईलवर गेम खेळत होती. तिला थोडी भूक लागली म्हणून ती किचनमध्ये गेली आणि फ्रीजमध्ये ठेवलेली संत्री घेऊन आली आणि खोलीत बसून सोलून खाऊ लागली. तेवढ्यात तिच्या फोनची रिंग वाजली. तिच्या फोनवर तिच्या सासूचा फोन आला होता, म्हणून अंजलीने फोन न उचलता फोन कट केला. सतत फोन येतच होता म्हणून अंजलीने रागाने फोन स्विच ऑफ केला. अंजलीची आई सुमित्राताई रूममधून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, बाळा, तुझ्या सासूबाईंचा फोन माझ्या फोनवर आला आहे. हे ऐकून अंजली म्हणाली, त्यांना तर अजिबात काही कामच नाही, सारखा फोन करत असतात. मी फोन उचलला नाही म्हणून त्यांनी तुला फोन केला. तेव्हा सुमित्राताई हैराण होऊन म्हणाल्या, हे बघ बाळा, तुला इथे येऊन आठ दिवस झाले आहे. घरी तुझे सासू सासरे दोघेच आहेत, त्यामुळे घरातील सर्व कामे त्यांनाच करावी लागत असतील. त्यांचे आता वय झाले आहे, म्हणून मी म्हणते की तू आता सासरी परत जा. तेव्हा तोंड वाकडे करत अंजली म्हणू लागली, का गं आई, हे घर माझे नाही का? मी इथे राहू शकत नाही का? माझा नवरा कामानिमित्त वीस दिवसांसाठी शहराबाहेर गेला आहे, त्यामुळे मला तिथे एकटीला करमत नाही. माझे सासू सासरे मला छोट्या छोट्या कामांसाठी आवाज देत असतात, मला दोन मिनिटे आरामसुद्धा करू देत नाहीत. त्यामुळे मला आराम मिळावा यासाठी मी काही दिवस आरामात राहू शकत नाही का? एवढे बोलून अंजली मोबाईल घेऊन पाय आपटतच तिथून दुसऱ्या रूममध्ये निघून गेली. तेव्हा अंजलीची आई सुमित्राताई डोके पकडून सोफ्यावर बसल्या. थोड्याच वेळात त्यांची सून सीता त्यांच्यासाठी चहा करून घेऊन आली. आपल्या सासूबाईंना असे टेन्शनमध्ये पाहून सीता म्हणाली, आई, तुम्हाला काय झाले आहे? तुम्ही आज टेन्शनमध्ये दिसत आहात. आता सुमित्राताई आपल्या सुनेला काय सांगणार होत्या? त्या म्हणू लागल्या, काही नाही सुनबाई, थोडे डोके दुखत आहे म्हणून डोके पकडून बसले आहे. तेव्हा सीता म्हणाली, आई, असे असेल तर मी तुम्हाला डोकेदुखीची गोळी देऊ का? सुमित्राताई म्हणाल्या, नको, थोडा चहा पिते मग बरं वाटेल. तेवढ्यात सीताच्या फोनची रिंग वाजली. तिने फोन उचलला. थोडा वेळ ती फोनवर समोरच्या व्यक्तीचे बोलणे ऐकत होती. नंतर ती म्हणाली, आई, इथे ताईसुद्धा आल्या आहेत आणि आईबाबांना माझी गरज आहे, त्यामुळे मी माहेरी नाही येऊ शकत. वेळ मिळाला तर पुढच्या आठवड्यात पाहते. आपल्या सुनेचे फोनवर असे बोलणे ऐकल्याबरोबर सुमित्राताईंना भरून आले. त्या विचार करू लागल्या, ही एक माझी सून आहे जी माहेरच्या लोकांनी बोलावून सुद्धा माहेरी जात नाही.
आणि दुसऱ्या बाजूला माझी मुलगी आहे, जिला आपल्या सासू सासऱ्यांच्या प्रती तिचे कर्तव्य पार पाडावे लागेल या भीतीने माहेरी येऊन बसली आहे. जेव्हापासून अंजली घरी आली होती तेव्हापासून सीतासुद्धा थोडी परेशान झाली होती, कारण अंजली नेहमीच वहिनीच्या मागे लागलेली असायची. तिलाच आवाज देऊन ही गोष्ट घेऊन ये, ती गोष्ट घेऊन ये अशी सतत कामे सांगत असायची. सीताने कोणतेही काम केले तर प्रत्येक कामामध्ये काही ना काही कमी काढत असायची. तेव्हा सीता समजून गेली होती की आपल्याला त्रास देण्यासाठी त्या हे सर्व करत आहेत. नणंदबाई जर प्रत्येक कामात एवढ्या परफेक्ट आहेत तर मग त्या त्यांच्या सासरी राहून त्यांचा संसार का सांभाळत नाहीत? उगाचच इथे राहून माझ्या कामांमध्ये चुका काढून विनाकारण मला परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न का करत आहेत? पण सीता विचार करत होती की जर मी काही बोलले तर सासूबाईंना आणि नणंदेला दोघींनाही वाईट वाटेल, म्हणून ती शांतपणे सर्व सहन करत होती. एक एक दिवस काढत होती. दुसऱ्या दिवशी सीताचा नवरा आरव टिफिन घेऊन ऑफिसला जाण्यासाठी निघाला. तेव्हा सीता घरातील इतर कामे करण्यात व्यस्त होती. तिच्या नणंदेने सकाळीच नाश्ता केला होता आणि तिच्या रूममध्ये आरामात सोफ्यावर पडून मोबाईलवर पिक्चर पाहत होती. तिच्या नणंदेने तिला आवाज दिला आणि म्हणाली, वहिनी, माझ्यासाठी एक कप कॉफी बनवून आण. तेव्हा सीता म्हणाली, ताई, मी आता झाडू मारत आहे, तुम्ही स्वतः कॉफी बनवून घ्या ना, नाहीतर थोडा वेळ थांबा. आपल्या वहिनीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर तिला राग आला आणि ती रागातच म्हणाली, तू माझ्याच घरामध्ये मलाच कामं करायला सांगत आहेस? गुपचूप जा आणि माझ्यासाठी कॉफी बनवून घेऊन ये. परंतु सीताने अगोदर साफसफाई केली, त्यानंतर ती कॉफी बनवण्यासाठी गेली. तेव्हा तिच्या नणंदेला राग आला आणि ती म्हणाली, आता मला कॉफी नको, माझ्यासाठी लिंबू पाणी घेऊन ये. सीता आपल्या नणंदेच्या ऑर्डर ऐकून आणि तिच्यासाठी कामं करून खूपच परेशान होत होती, पण ती काहीच बोलू शकत नव्हती. अशीच दुसऱ्या दिवशी रात्री सीता तिच्या रूममध्ये पडली होती. तेवढ्यातच तिची नणंद जोरात दरवाजा ठोठावू लागली. सीता दरवाजा उघडून बाहेर आली तेव्हा तिची नणंद रागाने लाल बुंद झाली होती. ती तेवढ्याच रागात म्हणाली, तू इथे आरामात झोपली आहेस आणि तिथे किचनमध्ये आई तिच्यासाठी आणि बाबांसाठी दूध गरम करून घेत आहे. आपल्या सासू सासऱ्यांना काय हवे ते द्यावे हे तुझे कर्तव्य नाही का? पण तू तर त्यांना किचनमध्ये काम करायला लावतेस आणि स्वतः मात्र मस्त नवऱ्यासोबत आराम करत आहेस. वहिनी, प्रायव्हसीच्या भुकेमध्ये सासू सासऱ्यांना विसरत नाहीस ना?
मग आपल्या सासू सासऱ्यांना एकट्याला सोडून आरामात आपल्या माहेरी राहणारी नणंद आपल्या वहिनीच्या कानशिलात जोरात मारत म्हणते, वहिनी, तू आईबाबांना रात्री दूधसुद्धा देत नाहीस. एवढ्या थंडीमध्ये आई स्वतः किचनमध्ये दूध घेण्यासाठी जाते. अगं, तुला या घरांमध्ये रोमांस करण्यासाठी नाही तर सेवा करण्यासाठी आणले आहे. तेवढ्यातच नंदेच्या गालावर एक जोरात थप्पड पडली. सुमित्राताई रागातच म्हणाल्या, बस कर अंजली, तू माझ्या सुनेला हे काय बोलत आहेस आणि तिला कानशिलात मारण्याची तुझी हिंमतच कशी झाली? अंजली हैराण होत म्हणाली, आई, तू तुझ्या सोयीसाठी माझ्या कानशिलात मारलीस? तेव्हा सुमित्राताईंनी तिला खेचतच सुनेच्या रूमजवळून दूर नेले आणि म्हणाल्या, एवढ्या रात्री तू सुनबाईच्या रूमबाहेर काय करत आहेस? अंजली म्हणाली, मी तर तुमच्याविषयी विचार करत होते. एवढ्या थंडीत तू किचनमध्ये जाऊन दूध घेत होतीस आणि वहिनी मात्र तिच्या रूममध्ये मस्ती करत होती. तेव्हा सुमित्राताई तिला खडसावत म्हणाल्या, सुनबाई दिवसभर काम करून थकून जाते, त्यामुळे तिला आराम करण्याचा हक्क नाही का? आणि मीच तिला सांगितले आहे की माझी छोटी कामे मी स्वतः करेन, म्हणजे माझे हातपाय चालू राहतील. तू तुझ्या वहिनीला सासू सासऱ्यांची सेवा करण्याचे पाठ शिकवत आहेस आणि स्वतः मात्र येथे दहा दिवसांपासून पडली आहेस. तिकडे तुझे सासू सासरे फोन करून तुला घरी येण्यासाठी सांगत आहेत, परंतु तू म्हणतेस की माझा नवरा घरात नाही तर मी सासू सासऱ्यांची सेवा करण्यासाठी त्या घरात का राहू? जर तूच तुझ्या सासू सासऱ्यांविषयी विचार करत नाहीस तर तू तुझ्या वहिनीला एवढे ज्ञान देणारी कोण आहेस ग? आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अंजलीची मान खाली गेली. आता तिच्या डोळ्यात पाणी आले. एकतर तिच्या आईने तिच्या कानशिलात मारली होती, ते सुद्धा तिच्या वहिनीसमोरच. तेवढ्यात सीता पुढे येऊन आपल्या नंदेच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, ताई प्लीज रडू नका. मग आपल्या सासूला म्हणते, आई जाऊ द्या ना, ताई मला काही बोलल्या तरी मी वाईट वाटून घेतलेले नाही. त्यावर सुमित्राबाई म्हणाल्या, नाही सुनबाई, ती आता लहान राहिलेली नाही. जर ही तुला तुझी कर्तव्य सांगू शकते तर स्वतःचे कर्तव्य तिला का आठवत नाहीत? मी किती वेळा सांगितले आहे तिला की तुझ्या सासू सासऱ्यांना तुझी गरज आहे, तू त्यांची देखभाल करायला हवी. तरीही तुझी नणंद माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते. असे असताना आज एवढ्या रात्री तुला उठवून ही तुला एवढं ऐकवत आहे. अंजली लाजेने उभी होती. आज तिला गालावर पडलेल्या माराने पूर्णपणे हलवून टाकले होते. ती अगदी हळूवार आवाजात म्हणाली, आई मला माफ कर.
आई, उद्या सकाळी मी माझ्या सासरी निघून जाईन. तेव्हा सुमित्राताई म्हणाल्या, आता तू लहान राहिलेली नाहीस किंवा कोणाची मुलगी नाहीस, तर तू एका घराची सून बनली आहेस. त्यामुळे तुझे कर्तव्य तुला पार पाडावे लागेल. उद्या जेव्हा तुझ्या सासू सासऱ्यांची संपत्ती तुला मिळेल तेव्हा तुला खूप चांगले वाटेल, बरोबर आहे ना? तुला त्यांची संपत्ती हवी आहे तर तू आज त्या दोघांनाच घरी ठेवून माहेरच्या घरी येऊन कशी राहू शकतेस? तुझ्या अशा वागण्याने मला खूप त्रास होतो. तू माझी मुलगी आहेस याची मला लाज वाटत आहे. जबाबदारीपासून पळणारी पळपुटी झाली आहेस. सुनबाईकडे पहा, तिच्या बो माहेरचे बोलावणे आले तरीसुद्धा ती माहेरी जात नाही. ती गेली तर इथे सर्व कोण सांभाळेल याची तिला काळजी वाटते आणि तरीसुद्धा तू तिला जबाबदारी कशी पार पाडायची ते शिकवत आहेस. एवढेच नाही तर तिला कानशिलात मारलीस, म्हणूनच माझा तुझ्यावर हात उचलला गेला. अंजली कान पकडून, सॉरी आई, माझ्याकडून चूक झाली. तिने वहिनीची पण माफी मागितली. सुमित्राताई म्हणाल्या, एवढ्या दिवसांपासून मी तुला प्रेमाने समजावत होते, पण तू ऐकतच नव्हतीस, म्हणून आज माझा राग जरा जास्तच वाढला होता. मला सुद्धा माफ कर, मी तुझ्यावर हात उचलायला नको होता. तेव्हा जड पावलांनी अंजली आपल्या रूममध्ये गेली आणि तिने आपले सामान पॅक केले. आता तिथे थांबण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती. तर इकडे सीता आपल्या सासूसमोर हात जोडून म्हणाली, धन्यवाद आई, तुम्ही अशा वेळी माझी साथ दिलीत. मी घाबरले होते की ताईप्रमाणे तुम्हीसुद्धा मला चुकीच्या समजत नाहीत ना? तेव्हा सुमित्राताई म्हणाल्या, नाही बाळा, तू दिवसभर किती काम करतेस, तुला सुद्धा आराम करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तशीही खूप थंडी वाढली आहे. जा, जाऊन तुझ्या रूममध्ये आराम कर. आणि माझ्या मुलीतील बालिशपणा अजून कमी झाला नाही म्हणून शक्य झाले तर तिलासुद्धा माफ कर. सीता होकारार्थी मान हलवत म्हणाली, हो आई, ताई काही बोलल्या तरी मला वाईट वाटत नाही, तुम्ही पण आराम करा. सुमित्राताई त्यांच्या खोलीत गेल्या. रात्री उशिरापर्यंत झोप त्यांच्या डोळ्यापासून कोसो दूर होती, कारण त्यांनी त्यांच्या तरुण आणि लग्न झालेल्या मुलीवर हात उचलला होता. परंतु मुलीने सुद्धा आपली मर्यादा ओलांडून तिच्या वहिनीवर हात उचलला होता. त्यामुळे सुमित्राताईंना कोणते ना कोणते कठोर पाऊल उचलणे गरजेचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता झाल्यावर अंजली तिची बॅग घेऊन आली आणि म्हणाली, ठीक आहे वहिनी, आई मी निघते. आई बाबा माझी वाट पाहत असतील. मी त्यांना सकाळीच फोन करून सांगितले आहे की मी आज घरी येत आहे. सुमित्राताईंनी तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाल्या, जा बाळा, तुझे कर्तव्य चोख बजाव आणि तुझ्या संसारात सुखी राहा. उद्या तुला मुलगा झाला तर तू एक दिवस सासूही होशील. मग तुला सून येईल, तेव्हा तुझी सून तुझ्या सोबत राहील, तुझी काळजी घेईल.
तेव्हा तुला चांगले वाटेल. त्याचप्रकारे आजसुद्धा तुला तुझे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडावे लागेल. मुलीला आपल्या आईचे बोलणे समजले होते, म्हणून तिने येऊन आपल्या आईला मिठी मारली आणि म्हणाली, धन्यवाद आई, तू मला योग्य मार्ग दाखवलास, नाहीतर मी माझेच कर्म बिघडवत होते. मग अंजलीने आपल्या सीता वहिनीला मिठी मारली आणि म्हणाली, सॉरी वहिनी, मी रागाच्या भरात तुझ्यावर हात उगारला. मी खूप मोठी चूक केली आहे, तू मला माफ कर. तिच्या वहिनीने तिच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, ताई, मी दुपारचे जेवण तयार केले आहे. मी ते टिफिनमध्ये पॅक करून तुम्हाला देते. तुम्ही मी बनवलेले जेवण तुमच्या सासू सासऱ्यांना जेवायला द्या, त्यामुळे घरी गेल्यावर लगेच तुम्हाला जेवण बनवायला नको. वहिनीचे हे प्रेम पाहून मनातल्या मनात अपराधीपणाच्या सागरात अंजली बुडू लागली आणि विचार करू लागली, मी वहिनीवर उगाच हात उगारला होता आणि वहिनी तर माझ्याबद्दल इतका विचार करते आहे. अंजली पुन्हा एकदा वहिनीची माफी मागून तिचे कर्तव्य चोखपणे पार पाडण्यासाठी माहेरचे घर सोडून तिच्या सासरी जाण्यासाठी निघाली. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.